प्रभूची स्तुती असो. आणखीन एक नवीन दिवस प्रभूने तुमच्या आणि माझ्या आयुष्याशी जोडलेला आहे, त्याबद्दल सर्व गौरव प्रभू परमेश्वराला असो. आज आपण नवीन करारातील हन्नेच्या जीवनामधून काही धडे घेणार आहोत. नवीन करारात देखील एक हन्ना आहे. मला वाटते बहुतेक जणांना हे माहित नसावं, कारण की जुन्या करारामध्ये आपण पाहतो की एक हन्ना आहे आणि तिला बाळ झालं होतं, त्याचं नाव तिने शमुएल ठेवलं होतं. शमुएलची आई हन्ना हिच्याविषयी आपल्याला माहित आहे, परंतु नवीन करारात देखील एक हन्ना आहे आणि तिच्याविषयी आज आपण शिकणार आहोत. तर चला माझ्याबरोबर आपण काढूया लूक शुभवर्तमान याचा दुसरा अध्याय आणि वचन 36 पासून पुढे. तिथं असं म्हटलेलं आहे, हन्ना नावाची एक संदेष्टी होती, ती आशेराच्या वंशातील फनुएलाची मुलगी होती. बघा, या ठिकाणी एक एक वचन घेऊन आपण काही गोष्टी शिकणार आहोत. तर इथे हन्नाविषयी फक्त या ठिकाणीच माहिती दिलेली आहे आणि पहिली माहिती अशी आहे की हन्ना नावाची जी स्त्री आहे तर ती संदेष्टी होती. बघा, जुन्या करारात जशा काही संदेष्टी होत्या, नवीन करारात देखील ती एक आहे आणि तिचं नाव आहे हन्ना. जुन्या करारामध्ये आपल्याला माहितच आहे की मिरियाम होती, दबोरा होती, हुल्दा नावाची एक स्त्री होती, यशायाची पत्नी होती आणि ह्या काही संदेष्टी होत्या. आणि मला वाटते की हन्नाला त्यांच्याविषयी माहीत असावं, कदाचित त्यांचा आदर्श तिने घेतला असेल. काही असो, परंतु इथं एक मात्र निश्चित आहे की हन्ना देवाच्या सेवेमध्ये होती आणि एक गोष्ट निश्चित आहे की ती निवडलेल्या लोकांपैकीच एक अशी ती होती. आणि तिचं नाव जर आपण पाहिलं तर हन्ना असं आहे. हन्ना म्हणजेच कृपा, कृपा प्राप्त झालेली किंवा कृपा असं तिचं नाव आहे. आणि पुढे तिच्याविषयी असं म्हटलेलं आहे वचनामध्ये, ती फार वयोवृद्ध झाली होती व कौमार्यकाल संपल्यापासून ती नवऱ्याजवळ 7 वर्ष राहिली होती. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ती लग्नानंतर आपल्या पती समवेत 7 वर्ष राहिली. मग पुढे काय झालं तर पुढे तिचा नवरा मरण पावला. कशाने मरण पावला आपल्याला माहित नाहीये, परंतु तिचं वैवाहिक जीवन जे आहे फक्त 7 वर्षाचं होतं. आणि जीवनामध्ये ती घटना घडल्यानंतर लक्षात घ्या, हे महत्वाचं आहे की तिच्या जीवनामध्ये ती घटना फार दुःखद घटना होती. तिने तिचा नवरा गमावला होता आणि त्यासारखं दुःख मला वाटते तिच्या जीवनामध्ये कधी पूर्वी आलं नसेल. आणि या दुःखामधून जात असताना ती देवाला विसरली नाही किंवा तिने देवाला असा प्रति प्रश्न केला नाही की देवा, तू माझ्या बाबतीत असं का घडून आणलं, मी तर तुझी एवढी भक्ती करत आहे, मी तुझी सेवकाई करत आहे आणि माझ्या परिवारात तू ते असं का घडून आणलं, असा काही प्रश्न तिने विचारला नाही. आपण हे कसं सांगू शकतो? त्याचं कारण पुढे लिहिलेलं आहे. तिथं म्हटलेलं आहे, ती लग्नानंतर आपल्या पती समवेत 7 वर्ष राहिली आणि 37 मध्ये म्हटलंय, आता ती 84 वर्षाची विधवा असून मंदिर सोडून न जाता उपवास व प्रार्थना करून रात्रंदिवस सेवा करत असे.
या वचनामधून आपल्याला समजते की ती देवावरती नाराज झाली नव्हती, कारण की ती 84 वर्षाची विधवा, ज्यावेळेला हा प्रसंग लिहिण्यात आलेला आहे तर त्यावेळेला तिचं वय 84 वर्ष होतं. बघा, आता जर आपण पाहिलं की एखादी महिला 84 वर्षाची असेल तर तिच्याकडून उपवास प्रार्थना करणं हे कितपत शक्य होईल? मला वाटते अगदी मोजकेच अशा काही बहिणी असतील की ज्या इतक्या वयामध्ये देखील देवाची आराधना करणं, उपवास करणं, प्रार्थना करणं, देवाच्या मंदिरामध्ये जाणं याविषयी आवेश असतील. नाहीतर बऱ्याच महिला आपण पाहतो की वय झाल्यामुळे त्यांना हालचाल करता येत नाही आणि बऱ्याच वेळेला ते देवाच्या सेवेमध्ये सक्रिय नसतात, कारण की त्यांचं शरीर त्यांना साथ देत नाही. पण मला असं वाटतंय की या महिलेचं शरीर एकदम सक्रिय असं होतं, हन्ना एकदम सक्रिय संदेष्टी होती आणि त्या वयामध्ये देखील ती उपवास करायची, प्रार्थना करायची आणि देवाच्या मंदिरामध्ये रात्रंदिवस ती सेवा काही करायची. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की तिचा पती मरण पावला आणि फक्त ती 7 वर्ष आपल्या नवऱ्याबरोबर राहिली आणि आपण पाहतो की ती विधवा झाली आणि विधवा झाल्यानंतर देखील तिने लग्न का केलं नाहीये? दुसरं लग्न करण्याची संधी तिच्याकडे असावी कदाचित, पण तिने लग्न केलं नसेल. त्याचं कारण तिला देवाची सेवा काही करायची असेल, तिला आपलं जीवन देवाच्या सेवेमध्ये पूर्णपणे समर्पित करायचं असेल, अशी काही कारणं असावीत. कारण की पुढे जी दिलेली माहिती आहे त्या माहितीच्या आधारे आपण असं सांगू शकतो. आणि संत पौलाने देखील तीमथ्याला विधवा स्त्रियांबद्दल काही खास माहिती देऊन ठेवली होती. त्यापैकी काही माहिती आपण वाचूया. पहिलं तीमथ्य 5:3 तिथं म्हटलंय, ज्या विधवा खरोखरीच्या विधवा आहेत त्यांचा सन्मान कर. विधवांचा सन्मान करण्याची आज्ञा पौलाने तीमथ्याला दिली होती. कोण्या विधवेला मुले किंवा नातवंडे असले तर त्यांनी प्रथम आपल्या घरच्यांबरोबर सुभक्त्यानुसार वागून आपल्या वडीलधाऱ्या माणसांचे उपकार फेडण्यास शिकावे, कारण हे देवाच्या दृष्टीने मान्य आहे. जी खरोखरची विधवा आहे, म्हणजे एकटी पडलेली आहे, तिने आपली आशा देवावर ठेवली आहे आणि ती रात्रंदिवस विनवण्या व प्रार्थना करत राहते. काय करते एक विधवा बाई जी खरोखरच एकटी पडलेली आहे? तर पौल तीमथ्याला लिहित असताना सांगतो की जी खरोखरची विधवा आहे तर ती काय करते? देवावरती भाव ठेवते, रात्रंदिवस विनवणे आणि प्रार्थना करते. आणि मला वाटते हे जे पत्र आहे तर हे लिहिण्याच्या अगोदरच ही जी विधवा आहे, हन्ना नावाची विधवा, ती अशा प्रकारचं जीवन जगत होती. त्या वयामध्ये देखील ती उपवास करायची, प्रार्थना करायची, देवाच्या सानिध्यामध्ये येणं तिला आवडायचं. आणि हा सगळा प्रसंग घडलेला आहे, तिच्याविषयी सगळी माहिती दिलेली आहे. तर तिच्या अगोदरची आपण पार्श्वभूमी पाहिली तर प्रभू येशू ज्यावेळेस लहान होते त्यांचं समर्पण करण्यासाठी त्यांचे आई वडील त्यांना मंदिरात घेऊन येतात. तिथं शिमोन नावाचा एक व्यक्ती असतो, देवाचा भक्त, आणि तो देखील येशूला पाहण्यासाठी आसुसलेला असतो, तो त्याची वाट पाहत असतो. आणि मग त्याच वेळेला हन्नाविषयीची माहिती आपल्याला पाहायला मिळते की तिला देखील ती संधी मिळाली प्रभू येशूला जाणून घेण्याची, प्रभू येशूला तिथं प्रत्यक्ष पाहण्याची. कारण की पुढे असं म्हटलेलं आहे, तिने त्याच वेळी जाऊन येऊन देवाचे आभार मानले. ज्या वेळेला त्या शिमोनाने बाळ येशूला आपल्या हातामध्ये घेतलं त्यावेळेला ती अवतीभोवती तिथेच असावी आणि तिने देखील तो प्रसंग पाहिलेला आहे, ती घटना तिने आपल्या डोळ्यांनी पाहिलेली आहे की प्रभू येशूचा जन्म झालेला आहे. आणि मग पवित्र शास्त्र सांगते की तिने जे काय पाहिलं तर त्याविषयी देवाचे तिने आभार मानले. आणि वचन पुढे म्हटलेल्या वचनामध्ये, आणि जे यरुशलेमच्या मुक्ततेची वाट पाहत होते त्या सर्वांना ती त्यांच्याविषयी सांगू लागली. बघा, तिला संधी मिळाली आणि त्या संधीचं तिनं सोनं केलं. ती प्रभूबद्दल इतरांना सांगू लागले, कारण की आपण पाहतो सर्व इस्रायल लोक त्या तारणाऱ्याची वाट पाहत होते आणि ते संदेष्टे असल्यामुळे तिला समजलं की येशू बाळच हा जगाचा तारणार आहे. आणि त्या तारणाऱ्याची घोषणा तिने काय केलेली आहे, लोकांना जाऊन तिने सांगितलेलं आहे. ही एक छोटीशी गोष्ट तिच्याविषयी पवित्र शास्त्रामध्ये आहे. म्हणजे फारसं काही लिहिलेलं नाही, पण तरी पण लक्षात घ्या, मला नाही वाटत की तिच्या मनामध्ये असं आलं असेल की माझ्या नावाचा उल्लेख, मी जे कष्ट केले, मी जे काय देवाच्या राज्यामध्ये पडद्याच्या पाठीमागून योगदान दिलं, तर त्याची नोंद अशा प्रकारे घेतली जाईल असा मला नाही वाटत की तिने विचार केला असेल. परंतु आज आपण पाहतो की पवित्र शास्त्रामध्ये तिचा उल्लेख आहे, तिच्या चांगल्या गोष्टीविषयी तिथं सांगितलेलं आहे. ती उपवास करायची, ती प्रार्थना करायची, देवाच्या मंदिरात राहायची, तिने तारणाऱ्याबद्दल लोकांना सांगितलं. आणि देवाच्या राज्यामध्ये आपण पाहतो की काही गोष्टी तिच्या पडद्या पाठीमागच्या होत्या. मला वाटते की कधी कोणी तिच्याकडे लक्ष दिलं असेल की नाही दिलं असेल. एखादी म्हातारी बाई येते, तिथं प्रार्थना करते, उपवास करते, मंदिरात कुठेतरी कोपऱ्याला बसून राहते, पुढे येते, येते जाते, कोणीतरी तिला पाहिलं असणार वारंवार, पण फारसं लक्ष मात्र तिच्याकडे गेलं नसेल किंवा कोणी तिची चांगली चौकशी केली असेल की नाही आपल्याला तेही माहित नाही. परंतु काही असो, देवाने मात्र तिच्या उपवासाचे आणि प्रार्थनेची नोंद घेतलेली आहे आणि तिच्या जीवनाविषयीची माहिती आज पवित्र शास्त्रामध्ये आहे. बघा, या स्त्रीच्या जीवनामधून आपण शिकू शकतो की आपल्याला देखील कधी कधी पडद्या पाठीमागे सेवा करण्याची संधी मिळू शकते. देवाच्या राज्याची वाढ व्हावी, देवाच्या लोकांच्या जीवनामध्ये सुख शांती समाधान यावं, सर्व काही या पृथ्वीवरती व्यवस्थित असावं, सगळीकडे शांतता असावी, समाधान असावं, ह्या सर्व गोष्टीसाठी आपण प्रार्थना करू शकतो. सर्व ठिकाणी होणारे युद्ध थांबवावे आणि ही पडद्या पाठीमागची जी सेवकाई आहे प्रार्थना आणि उपवास करण्याची, देव नक्कीच ती पाहतो आणि ती पाहून देव नक्कीच आपल्याला ब्लेस करणार आहे, जशा प्रकारे या हन्नेला देवाने ब्लेस केलेलं आहे. ज्यावेळेला या स्त्रीने प्रभू येशूला पाहिलं तर त्यावेळेस ते बाळ होते, परंतु मला असं वाटतं की ती 84 वर्षाची होती आणि प्रभू नंतर 30 वर्ष झाल्यानंतर सेवकाई सुरू केली. कदाचित प्रभू येशूची सेवकाई सुरू होण्या अगोदर ती मरण पावली असावी, कारण की 84 वर्ष आणि मग नंतर परत 30 वर्ष म्हणजे हा कालावधी आपण पाहतोय की फार मोठा होता. पण काही का असो ना, तिला तिच्या जीवनामध्ये प्रभू येशूला प्रत्यक्ष पाहण्याची संधी मिळालेली आहे आणि देवाने तिला सन्मानित केलेलं आहे. तिच्या जीवनामध्ये घडलेला हा जो प्रसंग आहे तो तो पवित्र शास्त्रामध्ये नोंदवलेला आहे आणि यापेक्षा मोठा आशीर्वाद काय तिला मिळू शकला असता. मला वाटतं की तिच्या जीवनामधून आपण हे शिकू शकतो की देवासाठी आपणही आज आवेश असलं पाहिजे. बघा, वय तिचं झालं होतं, परंतु वय झालं असलं तरी देखील देवाविषयीचा आवेश कमी झालेला नव्हता. आणि म्हणून पवित्र शास्त्रामध्ये नीतिसूत्राच्या पुस्तकामध्ये असं म्हटलेलं आहे, मी इथे वचन तुमच्यासाठी वाचतो. तिथं म्हटलेलं आहे नीतिसूत्र 20 आणि 29 मध्ये, बल हे तरुणांना भूषण आहे, पिकलेले केस वृद्धाची शोभा आहे. बघा, तरुण असा तरी चांगलंच आहे आणि वृद्ध असा तरी देखील ते देवाकडूनच आहे. तरुण पण देखील आपल्याला देव देतो, वृद्ध पण देखील देव आपल्याला देतो. म्हणून पवित्र शास्त्रामध्ये उपदेशकच्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे की अहो तरुणांनो, तुम्ही आपल्या तारुण्याच्या दिवसामध्ये आपल्या निर्माणकर्त्याला स्मरायचं आहे. आपण तरुण असो की वयस्कर असो, प्रत्येक क्षणोक्षणी आपल्याला निर्माणकर्त्याचं स्मरण करायचंय, आपलं जीवन देवाला समर्पित करायचंय. आणि एक सुंदरसा धडा या हन्नेच्या जीवनामधून आपण शिकू शकतो. वय कधीच मॅटर करत नाहीये. ती वयस्कर असली तरी देखील देवाच्या मंदिरामध्ये यायची. अनेक लोक देवाच्या मंदिरामध्ये येण्यासाठी पुष्कळशी कारणं सांगतात. मला वाटते ते कारणं सांगणाऱ्या लोकांनी त्या हन्नेच्या जीवनाविषयी वाचायला पाहिजेत आणि जेव्हा ते वाचतील तेव्हा नक्कीच त्यांना प्रेरणा मिळेल की 84 वर्षाची बाई जर उपवास करत आहे, प्रार्थना करत आहे, देवाबद्दल इतरांना सांगत आहे, मंडळीमध्ये ती वारंवार तिथं जात होती त्या मंदिरामध्ये, तर आपण किती देवासाठी आवेशी असलं पाहिजे. आपण जगातील गोष्टी सोडून देवाच्या गोष्टी किती प्रमाणात धारण केलं पाहिजे याविषयी नक्कीच मला वाटते विचार करायला काही हरकत नाहीये. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Thank you.